Bhusawal शहरात रामायणनगर कंटेनर रोड परिसरात राहणाऱ्या निवृत्त आरपीएफ कर्मचाऱ्याच्या घरातून चार लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली. याबाबत गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या काही तासातच बाजारपेठ पोलिसांनी संशयिताच्या मुसक्या आवळल्या. त्याला तेरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून शहरातील रामायणनगर निवृत्ती आरपीएफ कर्मचारी कृष्णकुमार मोहन पाठक यांच्या घराच्या पोर्चमध्ये ठेवलेल्या स्टूलवर चढून चोरट्यांनी गच्चीवर प्रवेश केला. पश्चात गच्चीचा दरवाजा तोडून घरात प्रवेश करत सोन्याची चैन, मंगळसूत्र, कानातील बाळ्या, टॉप्स, पॅन्डल, नथ, चांदीचे पायल, जोडवे, अंगठी, बजाज कंपनीची इंडक्शन शेगडी व सायकल असा एकूण चार लाख बत्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन ई साक्ष डिजिटल पुरावे नोंदवत परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक तपासाच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला. प्रसंगी बाजारपेठ पोलीस ठाण्यात सायकल चोरीची तक्रार आली असता सायकल घेऊन जाणारा एक व्यक्ती सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसताच पोलिसांनी शिवाजीनगरकडे मोर्चा वळवला. तेथून मध्य प्रदेशातील व हल्ली पंधरा बंगला येथे राहत असलेला कुंदन गोरेलाल कचवा ही व्यक्ती सायकल घेऊन रात्री दोन वाजता जाताना आढळून आली. त्याने चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून दोन लाख बत्तीस हजार रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कार्यवाही बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ, पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील police head constable Vijay Nerkar, police head constable Kantilal Kedare, police constable Bhushan Chaudhari, Sachin Chaudhari, Javed Shah, Yogesh Mali, Amar Adhale, Jeevan Kapde, Mahendrasingh Patil, Prashant Sonar अशांनी केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.